नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर भगवान श्रीकृष्णांनी राधेसोबत विवाह का केला नाही, या अमर प्रेमकथेमागे कोणते रहस्य दडलेले आहे ते आपण ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, तुमच्या मनात कधी असा विचार आला आहे का की श्रीकृष्णांनी राधेसोबत विवाह का केला नाही? शेवटी या अमर प्रेमकथेमागे कोणते दिव्य रहस्य दडलेले आहे? प्रेम म्हणजे काय? फक्त एक जाणीव की त्याहूनही उच्च असे काही सत्य? जेव्हा हे प्रेम स्वतः भगवान श्रीकृष्णाचे असते तेव्हा त्याचे स्वरूप कसे असते? आज आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत राधाकृष्णाच्या दिव्य प्रेमाच्या त्या अद्भुत प्रवासावर, जिथे प्रेम अश्रूंमध्येही हसते आणि हास्यातही वेदना लपलेली असते. ही कथा केवळ एक प्रेम कहाणी नाही, तर प्रेमाहूनही महान आणि विवाहाहूनही पवित्र अशा एका दिव्य बंधनाची कथा आहे. तर मंडळी, आज आपण श्री radhakrishna यांच्या त्या लीलेचे रहस्य ऐकणार आहोत, जे जाणून तुमचे हृदय भक्तिरसात बुडून जाईल. पण तुम्हाला एक नम्र विनंती आहे, ही कथा अर्धवट सोडू नका आणि राधाकृष्णाच्या अलौकिक प्रेमाचे साक्षीदार बनून ती शेवटपर्यंत नक्की ऐका. तसेच कमेंटमध्ये जय श्री राधेकृष्ण लिहा. तर मंडळी, चला जास्त वेळ वाया न घालवता सुरुवात करूया या दिव्य प्रेम रहस्याच्या कथेला, जी गोलोकापासून सुरू होऊन वृंदावनापर्यंत चालते. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की प्रेम म्हणजे काय? म्हटले जाते की प्रेम ही एक भावना आहे, एक अदृश्य जाणीव आहे. परंतु जेव्हा हे प्रेम स्वतः भगवंताचे असते तेव्हा त्याचे स्वरूप कसे असते, हा प्रश्न मनात खोलवर उतरतो. आज आपण त्या अमरकथेत प्रवेश करूया, जी ऐकून कधी तुमचे डोळे पाणवतील, कधी हृदय बहरेल आणि शेवटी तुम्ही खोल श्वास घेऊन विचारात गढून जाल. ही कथा केवळ प्रेमाची नाही, तर प्रेमाहूनही महान, विवाहाहूनही पवित्र बंधनाची आहे. ही कथा आहे राधा आणि श्रीकृष्णाची. शास्त्रांमध्ये वर्णन केले आहे की सृष्टीपूर्वी जेव्हा केवळ परब्रह्माचेच अस्तित्व होते, तेव्हा गोलोक धामात राधा आणि श्रीकृष्ण सोबत निवास करत होते. तिथेच श्रीकृष्णांची आणखी एक पत्नी होती विजा, आणि तिघांमध्येही अपार प्रेम, आदर आणि सन्मान होता. एका दिवशी श्रीकृष्ण विजासोबत गोलोकाच्या मनमोहक उपवनांमध्ये फिरत होते, तेव्हा तिथे राधेचे आगमन झाले.
प्रियतमाला कोणा दुसऱ्यासोबत पाहून राधेचे हृदय जळजळ आणि क्रोधाने भरून गेले. त्याच क्षणी श्रीकृष्णाचा परममित्र सुदाम्या तिथे पोहोचला आणि राधेला समजावू लागला की प्रेमात मत्सराला काहीही स्थान नसते. परंतु राधेचा क्रोध शांत झाला नाही आणि त्यांनी सुदाम्याचा अपमान केला. हे पाहून दुःखी होऊन सुदाम्याने राधेला शाप दिला की तिला आपल्या प्रियतमापासून 100 वर्ष विरह सहन करावा लागेल. ते दोघेही पृथ्वीवर जन्म घेतील आणि तिथे त्यांचे मिलन विवाहाच्या रूपात होऊ शकणार नाही. हा शाप ऐकून गोलोकात शांतता पसरली. राधेच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागली आणि श्रीकृष्णाचे हृदयही व्याकुळ झाले. परंतु शाप स्वीकारणे भाग होते. काळाचे चक्र फिरले आणि मथुरेत देवकीच्या गर्भातून श्रीकृष्ण प्रगट झाले. तर बरसानामध्ये वृषभानू आणि कीर्ती यांच्या घरी राधेने जन्म घेतला. दोन वेगवेगळ्या ठिकाणी जन्म घेऊनही दोघांच्या हृदयात एकमेकांचा अपूर्ण शोध सुरू होता. जेव्हा कृष्णाला नंद यशोदेने गोकुळात आणले, तेव्हा त्याच्या मनात एक विचित्र व्याकुळता राहू लागली, जणू काही आपले कोणीतरी हरवले आहे. त्याचप्रमाणे राधाही यमुनेच्या काठी पाणी भरताना किंवा गाई चारताना गोड बासरीचा नाद ऐकून विचलित होत असे. होळीचा सण आला. गोकुळ आणि बरसाना यांच्यामध्ये होळी खेळण्याची परंपरा होती. कृष्ण सवंगड्यांसह बरसानाला पोहोचले आणि राधा सख्यांसह उपस्थित झाली. जशी कृष्णाची दृष्टी राधेवर पडली, वेळ थांबली. दोघांच्या डोळ्यात ओळखीचे अश्रू तरळले, जणू अनंत काळापासून हरवलेले कोणीतरी आपले भेटले आहे. परंतु सोबतच त्यांच्या मनात श्रीदाम्याच्या शापाची वेदनाही जागी झाली. वृंदावन ती भूमी बनली जिथे प्रेम आपल्या चरम रूपात प्रकट झाले, जिथे कृष्णाच्या बासरीची ताल ऐकून केवळ गोपिकाच नाही तर पशुपक्षी, वृक्षवेली, नद्या आणि पर्वतही मोहित होत असत. रात्री चांदण्यांखाली यमुनेचे पाणी चांदणीसारखे चमकायचे आणि कृष्णाच्या बासरीच्या सुरांवर राधाराणी लपून छपून वृंदावनात पोहोचायची. तिथे रासलीला व्हायची, जिथे आत्मा परमात्म्याला भेटायची. जेव्हा radhakrishna एकमेकांच्या डोळ्यात पाहायचे, तेव्हा वाटायचे की संपूर्ण ब्रह्मांड तिथेच सामावलेले आहे. जेव्हा ते हसायचे तेव्हा फुलेही हसायची आणि जेव्हा प्रेमाने संवाद साधायचे तेव्हा जणू वाराही थांबायचा. परंतु प्रत्येक रासाच्या शेवटी राधेला परतावे लागे आणि विरहाची वेदना अधिक गडद होत असे. वृंदावनात सर्वांना त्यांच्या प्रेमाची जाणीव झाली होती. गोप गोपिका, नंद यशोदा, वृषभानु कीर्ती सर्वजण अवगत होते. तेव्हाच एके दिवशी नंदबाबांनी गंभीर होऊन कृष्णाला म्हटले, बेटा, आता तुझे वय विवाहायोग्य झाले आहे. आम्हाला तुझ्यासाठी योग्य मुलगी पाहायला हवी. हे ऐकून कृष्णाने म्हटले, बाबा, माझ्यासाठी राधेव्यतिरिक्त दुसरे कोणीही नाही. परंतु यशोदा मातेने समजावले, कान्हा, राधेचा विवाह आधीच अयांसोबत ठरला आहे, हे शक्य नाही. त्याचप्रमाणे बरसानामध्येही वृषभानूंनी राधेला समजावले, बेटी, समाजाचे नियम आहेत, तुला त्यांचे पालन करावे लागेल. राधेच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि तिने म्हटले, बाबा, कृष्ण माझे प्राण आहेत, ते माझ्या आत्म्याचा हिस्सा आहेत. परिस्थिती जेव्हा असह्य झाली तेव्हा नंद यशोदा आणि वृषभानु कीर्ती सर्वजण मिळून श्रीकृष्णाला महान ज्योतिषी ऋषी गर्ग यांच्याकडे घेऊन गेले. ऋषी गर्ग यांनी आपल्या दिव्य दृष्टीने सर्व काही पाहिले आणि गंभीर स्वरात म्हटले, हा काही सामान्य बालक नाही, हा स्वयं नारायणाचा अवतार आहे. मग ऋषी गर्ग यांनी राधेकडे पाहिले आणि म्हटले, ही काही सामान्य बालिका नाही, ही स्वयं लक्ष्मीचा अवतार आहे. हे ऐकून सर्वांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव आले. ऋषी गर्ग यांनी पुढे म्हटले, राधा आणि कृष्णाचे प्रेम हे सांसारिक प्रेम नाही, हे दिव्य आणि adhyatmik प्रेम आहे. यांचे मिलन विवाहाच्या बंधनात नाही, तर आत्म्याच्या स्तरावर झाले आहे. नंदबाबांनी आश्चर्याने विचारले, मग हे दोघे विवाह करू शकत नाहीत का? ऋषी गर्ग यांनी मान खाली घालून उत्तर दिले, नाही, यांना गोलोकात मिळालेल्या एका शापाचे फळ भोगावे लागेल. पृथ्वीवर यांना विरह सहन करावा लागेल, परंतु हाच विरह प्रेमाची परमव्याख्या प्रकट करण्याची लीला ठरेल. वृषभानूंनी चिंतित होऊन विचारले, मग यांचे भविष्य काय असेल? ऋषी गर्ग यांनी उत्तर दिले, कृष्णाचे कार्य धर्माची स्थापना करणे आहे. त्यांना मथुरेला जावे लागेल, कंसाचा वध करावा लागेल आणि त्यांचा विवाह रुक्मिणीशी होईल. परंतु त्यांचे प्रेम, त्यांचे हृदय सदैव राधेसाठीच धडधडत राहील. कीर्तिमातेने विचारले, आणि राधा? ऋषी गर्ग म्हणाले, तिचा विवाह अयांसोबत होईल, परंतु तिचे मन सदैव कृष्णातच स्थित राहील आणि हे प्रेम वेळेनुसार अधिकच गडद होईल. हेच कारण होते की जेव्हा इंद्राचा गर्व मोडण्यासाठी श्रीकृष्णाने आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत 7 दिवस आणि 7 रात्र उचलून धरला, तेव्हा सर्व ब्रिजवासी त्या पर्वताखाली सुरक्षित होते आणि राधा त्यांच्याकडेच पाहत राहिली. तिला जाणीव झाले की तिचा प्रियतम हा कोणी सामान्य मानव नसून स्वयं भगवान आहे. राधेने हळूच म्हटले, कान्हा, आता मला समजले आहे, तुझे कार्य खूप मोठे आहे.
तुला संसाराचे रक्षण करायचे आहे. कृष्णाचे डोळे भरून आले आणि त्यांनी म्हटले, राधे, माझे सर्वात मोठे दुःख हेच आहे की मी तुझ्याशी विवाह करू शकत नाही. पण हे जाणून घे की मी तुझ्याविना अपूर्ण आहे. राधेशिवाय कृष्णाचे काहीही अस्तित्व नाही. राधा हसली आणि म्हणाली, कान्हा, प्रेम केवळ विवाहात अडकत नाही. आपले प्रेम आत्म्याचे आहे, हे त्याहूनही कितीतरी महान आहे. परंतु तो दिवसही आला ज्याची भीती सर्वांच्या मनात होती. अक्रूर श्रीकृष्णाला मथुरेला नेण्यासाठी आले. सर्व ब्रिजवासी रडत होते. नंद आणि यशोदेचे डोळे भरून आले होते. पण सर्वात जास्त वेदना राधेला होत होती. कृष्णाने राधेला एकांतात भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि यमुना किनारी त्याच ठिकाणी पोहोचले जिथे ते पहिल्यांदा भेटले होते. तिथे उभे राहून कृष्णाने राधेला म्हटले, राधे, मी जात आहे, माहीत नाही कधी परतेन. राधेने त्यांचे हात आपल्या हातात घेऊन म्हटले, कान्हा, जाणे तर तुझा धर्म आहे, पण एक वचन दे की तू मला कधीही विसरणार नाहीस. कृष्णाने भरलेल्या आवाजात म्हटले, राधे, तुला मी कसा विसरू शकतो? तू माझ्या श्वासात वसली आहेस, माझ्या धडकनेमध्ये आहेस. जेव्हा जेव्हा मी बासरी वाजवेन त्यात तुझेच नाव असेल. राधेच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहत होती आणि तिने म्हटले, कान्हा, मी देखील जन्मोजन्मी तुझीच वाट पाहीन. श्री कृष्णाने त्यांच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेतले आणि म्हटले, राधे, हा निरोप फक्त शरीराचा आहे, आत्मा तर सदैव सोबत असेल. रथ आला. अक्रूर वाट पाहत होते. कृष्णा रथावर बसले. मागे वळून राधेला पाहिले. ती तिथेच उभी होती आणि रथ हळूहळू ब्रजभूमीपासून दूर होत होता. डोळे पाणावले, कारण त्यांना माहीत होतं की हा शेवटचा निरोप आहे. मथुरेत पोहोचून कृष्णाने कंसाचा वध केला, उग्रसेनाला गादीवर बसवले, परंतु त्यांचे हृदय सदैव राधेच्या आठवणीत बुडालेले असे. रात्री जेव्हा ते एकटे असत तेव्हा बासरी वाजवत आणि मनातल्या मनात हाक मारत, राधे, कुठे आहेस तू? तू पण माझी आठवण काढतेस का? तिकडे बरसानामध्ये राधेचा विवाह अयांसोबत झाला होता, पण तिचे मन कृष्णातच गुंतलेले होते. ती रात्री आकाशाकडे पाहून म्हणायची, कान्हा, तू कुठे आहेस? तू पण माझी आठवण काढतोस का? आणि अश्रूंनी भिजत राहायची. याच दरम्यान कृष्णाकडे विदर्भाची राजकुमारी रुक्मिणीचे पत्र आले, ज्यामध्ये लिहिले होते, हे कृष्ण, मी तुमच्या शौर्य आणि करुणेबद्दल ऐकले आहे. मला तुमच्याशी विवाह करायचा आहे, पण माझ्या भावाने माझा विवाह शिशुपालाशी ठरवला आहे. कृपया मला वाचवा. पत्र वाचताच कृष्णाला राधेची आठवण आली आणि त्यांनी मनातल्या मनात म्हटले, राधे, जर तू असतीस तर काय म्हटले असतेस?
तेव्हा त्यांच्या अंतःकरणातून राधेचा आवाज घुमला, कान्हा, रुक्मिणीलाही माझ्यासारखे प्रेम हवे. कृष्णाने रुक्मिणीचे हरण केले आणि तिच्याशी विवाह केला. परंतु विवाहाच्या क्षणांमध्येही त्याचे मन राधेच्या आठवणीत बुडालेले होते. रुक्मिणी समजूतदार होती. तिने कृष्णाच्या हृदयात राधेबद्दलचे प्रेम अनुभवले आणि एके दिवशी म्हणाली, स्वामी, मला माहीत आहे की तुमचे हृदय कोण्या दुसऱ्यासाठीच धडकत आहे. मला तुमच्या प्रेमाची स्पर्धा करायची नाही. कृष्णाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्यांनी म्हटले, रुक्मिणी, तू महान आहेस. हो, माझे हृदय राधेसाठीच धडकते, पण तू माझ्यासाठी सन्मान आणि स्नेहाची पात्र आहेस. कालांतराने कालयवनाच्या आक्रमणामुळे कृष्णाला मथुरा सोडून द्वारकेला जावे लागले. परंतु ते जिथे कुठे राहिले, त्यांचे हृदय सदैव राधेसोबतच जोडलेले राहिले. द्वारकेत पोहोचून कृष्णाने एक भव्य नगर वसवले. अनेक राण्या त्यांच्या पत्नी बनल्या. सत्यभामा, जांबवंती आणि इतर राजकुमारी त्यांच्या जीवनात आल्या. परंतु महालांच्या वैभवशाली भिंती, असंख्य सेवक आणि अफाट संपत्ती असूनही कृष्णाचे हृदय सदैव राधेच्या स्मृतींमध्येच बुडालेले असायचे. रात्रीच्या शांत वेळी जेव्हा सर्व झोपी जात, तेव्हा ते समुद्रकिनाऱ्यावर जाऊन बासरी वाजवायचे आणि भावविभोर होऊन म्हणायचे, राधे, इथे सर्व काही आहे, धन, वैभव, राण्या, पण तुझ्याविना हे सर्व शून्य आहे. तुझ्याविना मी अपूर्ण आहे. द्वारकेच्या राण्या कृष्णाची ही वेदना समजत होत्या. त्यांना माहीत होते की कृष्णाचे खरे आणि शाश्वत प्रेम केवळ राधेवर आहे. म्हणून त्यांनी कधीही याची तक्रार केली नाही. वेळ निघून गेला आणि जेव्हा कुरुक्षेत्राच्या रणांगणात अर्जुनाने शस्त्र खाली ठेवले आणि युद्धापासून माघार घेऊ इच्छिली, तेव्हा कृष्णाने त्याला धर्माचा उपदेश देण्याचे ठरवले. त्यावेळीही त्याच्या मनात राधेची आठवण होती. राधे, तूच म्हणाली होतीस की माझे कार्य धर्माची स्थापना करणे आहे आणि आज तोच क्षण आला आहे. तेव्हा त्यांनी गीतेच्या रूपाने सत्याचे अमृत दिले. हे अर्जुना, कर्म करणे तुझा अधिकार आहे, फळाची चिंता करू नकोस. हेच त्यांच्या स्वतःच्या जीवनाचेही तत्व होते. त्यांनी आपले कर्तव्य पार पाडले, जरी त्यासाठी त्यांना राधेपासून दूर राहावे लागले. युद्धाच्या दरम्यान एका रात्री जेव्हा ते एकांतात बसले होते, तेव्हा असे वाटले की राधा स्वतः येऊन त्यांच्या जवळ बसली आहे. कान्हा, तुझे हे कार्य धर्मासाठी आहे. मी सदैव तुझ्यासोबत आहे. कृष्णाच्या डोळ्यांतून अश्रूंची धारा वाहू लागली आणि ते ओरडले, राधे, तू खरंच आली आहेस का, की हा माझा भ्रम आहे? तेव्हा मधुर आवाज घुमला, कान्हा, प्रेम कधीही भ्रम नसते. मी तुझ्या हृदयात आहे, तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. युद्ध संपले, पण एक दिवस कृष्णाचे हृदय अत्यंत व्याकुळ झाले आणि त्यांनी ठरवले की त्यांनी पुन्हा एकदा वृंदावनात जाऊन राधेला भेटावे. गुप्तरूपाने ते द्वारकेतून निघाले आणि जेव्हा ब्रजभूमीत पोहोचले तेव्हा सर्व काही बदलले होते.
गल्ल्या, यमुना किनारा, घरदार सर्व काही म्हातारे आणि जीर्ण झाले होते. त्यांनी एका वृद्ध गोपीला विचारले, माता, राधा कुठे आहे? वृद्ध गोपीने त्यांना ओळखले आणि अश्रुपूर्ण डोळ्यांनी म्हटले, कन्हैया, राधा आता या लोकात नाही. ती तुझी वाट पाहून यमुना किनारी प्राण त्यागून गेली आहे. तिचे शेवटचे शब्द होते, कान्हा, मी येत आहे. हे ऐकून कृष्णाचे हृदय पिळवटून निघाले. ते यमुनेच्या त्याच काठावर बसले जिथे राधेने प्राण सोडले होते आणि रात्रभर अश्रू गाळत राहिले. मध्यरात्री अचानक एक दिव्य प्रकाश पसरला आणि एक मधुर स्वर घुमला. कृष्णाने डोळे वर करून पाहिले तर राधा त्यांच्यासमोर उभी होती. परंतु राधा दिव्य रूपाने, आभाने युक्त अलौकिक स्वरूपात होती. कृष्णाचा आवाज दाटून आला, राधे, खरंच तू आहेस? राधेने हसून म्हटले, हो कान्हा, मीच आहे. मी तुझी वाट पाहत होते, पण शरीर नश्वर होते. त्याचा त्याग करून मी माझ्या मूळ स्वरूपात परतले आहे. आता मी गोलोकात तुझी वाट पाहीन. कृष्ण व्याकुळ झाले. राधे, मलाही तुझ्यासोबत यायचे आहे. राधेने गंभीर स्वरात म्हटले, नाही कान्हा, अजून तुझी लीला अपूर्ण आहे. तुझ्या यदुवंशाचा अंत पाहायचा आहे. जेव्हा वेळ येईल तेव्हा तू गोलोकात परत ये. प्रेमात वेळेचे कोणतेच बंधन नसते. हळूहळू राधेचे दिव्य स्वरूप विलीन होऊन लागले. जाता जाता ती केवळ हेच वाक्य सोडून गेली, कान्हा, लक्षात ठेव, राधेशिवाय कृष्ण अपूर्ण आहे आणि कृष्णाशिवाय राधा अपूर्ण आहे. आमचे प्रेम अनंत आहे, सनातन आहे. कृष्ण तिथेच बसून राहिले. त्यांच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहत राहिली आणि समुद्राच्या लाटांप्रमाणे त्यांच्या हृदयात राधेच्या अमर आठवणी उमलत विरळत राहिल्या. कृष्णाने हात पुढे केला, पण राधा धुक्यासारखी एका दिव्य प्रकाशात विलीन झाली. फक्त तिची मधुरवाणी हवेत घुमत राहिली, राधे कृष्ण, राधे कृष्ण. यदुवंशांचा अंत जवळ आला होता आणि कृष्णाला माहीत होते की आता त्याची लीला पूर्ण होण्याची वेळ आली आहे. वनाच्या छायेत शांतपणे बसून ते ध्यानात मग्न झाले. राधे, आता मी येत आहे, प्रतीक्षा संपली. तेव्हाच व्याध जरासंधाच्या बाणाने त्यांच्या पायाचा वेध घेतला. कृष्ण हसले आणि म्हणाले, काही हरकत नाही व्याधा, तू केवळ माझी लीला पूर्ण करण्यात मदत केली आहेस. जसे त्यांनी शरीराचा त्याग केला, आकाशातून दिव्य संगीत घुमले, फुलांचा वर्षाव होऊ लागला आणि कृष्णाचा आत्मा थेट गोलोकात पोहोचला, जिथे राधा त्यांची वाट पाहत उभी होती. अनंत युगांचा विरह संपला आणि दोघे एकमेकांच्या आलिंगनात विलीन झाले. आता तुम्ही विचार करत असाल की श्रीकृष्णांनी राधेसोबत विवाह का केला नाही? याचे उत्तर खूप खोल आहे. पहिले कारण होते श्रीदाम्याचा शाप.
ज्याने ठरवले होते की पृथ्वीवर त्यांचा विवाह शक्य होणार नाही. दुसरे कारण होते समाजाची मर्यादा. राधेचा विवाह आधीच निश्चित झाला होता आणि कृष्ण त्या मर्यादा मोडू शकत नव्हते. तिसरे आणि सर्वात मोठे कारण होते कृष्णाचे दैवी उद्दिष्ट, अधर्माचा नाश आणि धर्माची स्थापना. यासाठी त्यांना राजकीय विवाह करावे लागले. परंतु सर्वात खरे कारण हे होते की राधाकृष्णाचे प्रेम विवाहापेक्षाही उच्च होते. विवाह हे शरीराचे मिलन आहे, पण राधा आणि कृष्णाचे प्रेम हे आत्म्याचे मिलन होते, शुद्ध, निष्कलंक, अनंत. ही कथा आपल्याला शिकवते की खरे प्रेम स्वार्थरहित असते. प्रेमात त्याग असतो. राधेने कधीही विवाहाची मागणी केली नाही, उलट कृष्णाच्या धर्मकार्यात साथ दिली. कृष्णानेही आपल्या सुखाचा त्याग करून संसाराच्या कल्याणासाठी धर्माचा मार्ग निवडला. राधेचा संयम आणि कृष्णाचे समर्पण दोन्ही मिळून प्रेमाला एक दिव्य रूप देतात. हेच कारण आहे की आजही जेव्हा आपण त्यांचे नाव घेतो तेव्हा राधा आधी येते. राधे कृष्ण हे केवळ नाव नाही, तर एक संदेश आहे की प्रेमात सन्मान आणि त्याग सर्वोच्च असतो. तर मंडळी, radhakrishnalove ही दिव्य कथा आपल्याला आठवण करून देते की प्रेम हे केवळ सांसारिक नाही, तर आत्म्याचे मिलन आहे. असे प्रेम अमर असते, मृत्यूनंतरही जिवंत राहते. तर मंडळी, प्रेमाने बोला राधे कृष्ण राधे कृष्ण. मंडळी, आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल, की तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा प्रकाश घेऊन आली असेल. अशाच आणखी रंजक आणि adhyatmik गोष्टी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.